सकार हाकारी नाडी दिसती कैशा, उलटल्या दशदिशा अमुपची. सूक्ष्म मूळ सर्व बीजांचा उद्भव, हाची अनुभव देहामध्ये. समान जैसा अर्क स्थिरचर एकला, आत्मा हा संचरला तैशा परी. ज्ञानदेव म्हणे पाहोनी अनेक, बोलाचे कौतुक जेथे नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग यातल्या 11व्या श्लोकावर माऊलींनी केलेलं भाष्य ज्ञानेश्वरी श्रीमद ज्ञानेश्वरीमधलं 7वा अध्याय ज्ञानविज्ञान योग 48 क्रमांकाच्या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. गीतेमध्ये भगवंत सांगतात, बलम बलवताम चाहं कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. अर्थात हे अर्जुना, ज्या शक्तीमध्ये, ज्या बळामध्ये तृष्णा नाही, आसक्ती नाही, जे बळ दुर्बळांच्या संरक्षणाकरता वापरलं जात आहे, त्या बलवंतांचं बळ मी आहे. आणि जो काम तोही आसक्तीरहित आहे, धर्मा अविरुद्ध भूतेषु, धर्माच्या अविरुद्ध नाही असा जो काम आहे अर्जुना, तो काम मी आहे. बलम बलवताम चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. 10व्या अध्यायाचं बीज आपण मागेही चिंतन केलं. विभूती योगाचं बीज या 7व्या अध्यायामध्ये आहे महाराज. सत्ता, संपत्ती, सौंदर्य वाईट नाहीच आहे, त्याची आसक्ती वाईट आहे. तसं आसक्ती विरहित बळ असेल, आसक्ती विरहित काम असेल आणि धर्म अविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ, जो धर्माच्या विरुद्ध नाही, अविरुद्ध म्हणजे धर्माधिष्ठित तत्वानुसार जो चालतो आहे अर्जुना, तो काम मी आहे.
काम म्हटलं की आपण त्याचा लागलीच विपरीत अर्थ काढतो, परंतु काम प्रजोत्पादनाकरता जर असेल आणि संतती जन्माला घालून जर सुसंस्कारित त्या मातापित्यांकडून ते घडत असेल तर उत्पन्न झालेला तो जो काम आहे तो काम भगवंत म्हणता मीच आहे, कारण ते धर्माधिष्ठित आहे. जसं सत्तेला चिटकून राहणं वाईट आहे, सत्ता वाईट नाहीच आहे, सत्तेनं कामं होतात, संपत्ती वाईट नाही, अर्थाविना अर्थ नाही महाराज, परंतु संपत्तीच फक्त जीवनाचं ध्येय समजणं हे वाईट आहे. सौंदर्य वाईट नाही, परंतु सौंदर्यामध्ये आसक्ती धरून संपूर्ण जीवनच त्यात घालणं हे वाईट आहे महाराज. आणि भगवंत या ठिकाणी तीच सावधानता देत आहेत की धर्मा अविरुद्ध जे जे आहे, धर्माच्या विरुद्ध नाही, धर्म अविरुद्ध म्हटलेलं आहे, म्हणजेच धर्माधिष्ठित तत्वानुसार जे जे काही आहे अर्जुना ते सगळंच मी आहे भगवंत म्हणतात. आणि यावर भाष्य करताना ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग 48 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे अप्रवृत्तीचा आव्हानटा सांडोनी विधीची निघे वाटा, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. माऊलीच्या लेखणीतून भगवंत बोलताहेत, अर्जुनाला सांगतायत, जे अप्रवृत्तीचा आव्हानटा, अप्रवृत्ती म्हणजे निषेध, निषेधाचा जो आडमार्ग आहे, सांडोनी विधीची या निघे वाटा, तो मार्ग सोडून धर्माने जे सांगितलेली रेषा आखून दिलेली लक्ष्मण रेषा आहे, त्या लक्ष्मण रेषेच्या मर्यादेत राहून जो मार्गक्रमण करतो, आयुष्य जगतो, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले, त्याच्याबरोबर मार्ग दाखवणारा प्रकाशच, ती दिवटीच, तो दिवाच त्याच्या सोबत चालत असतो. म्हणजे भगवंत सांगतात की धर्माधिष्ठित जेव्हा जीव जगतो, धर्माच्या तत्वानुसार जेव्हा वागतो, त्यावेळेस त्याच्या तो आणि मी फरकच राहिलेला नसतो, कारण तो माझ्या संकेतानेच सर्व काही करतो. काल आपण पाहिलं की चार पुरुषार्थ जे आहेत, अर्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर त्यातला अर्थ आणि काम हे प्रापंचिक पुरुषार्थ आहेत आणि धर्म आणि मोक्ष हे पारमार्थिक पुरुषार्थ आहेत. धर्माच्या अधीन राहून जर अर्थार्जन केलं, धर्माच्या अधीन राहून जर कामाची पूर्तता केली तर ते नियमबाह्य नाही, मोक्षाच्या प्रती घेऊन जाणारेच ते मार्ग आहेत. वास्तविक अर्थ आणि काम याचा जर अतिरेक झाला किंवा निषिद्ध मार्गाने अवलंब झाला तर निश्चित ते पापकर्म आहे. परंतु ते जर धर्माधिष्ठित होत असेल आपण चिंतन केल्याप्रमाणे, तर त्या ठिकाणी पापाचा प्रश्न नाही, ते पुण्याचंच कर्म आहे. आणि ते करत असताना मोक्षाच्या प्रती जीवाला सहजपणे जाता येतं, परंतु त्याने निषेधात्मकाचा निषेधच करायला पाहिजे, ते आडमार्ग सोडून द्यायला पाहिजे. आव्हांटा म्हणजे आडमार्ग, जे अप्रवृत्तीचा आव्हांटा, अप्रवृत्ती म्हणजे निषेधात्मक जे आहे ते आडमार्ग सांडोनी विधीची या निघे वाटा, ते सर्व सोडून विधी ज्याप्रमाणे सांगते, धर्म ज्याप्रमाणे सांगतो त्या धर्माच्या तत्वानुसार, धर्माने आखून दिलेल्या संहितेनुसार जो मार्गक्रमण करतो, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. ती निषेधाची आडवाट सोडून विधीच्या वाटेनं <clears throat> जेव्हा धर्मतत्वाने ठरवून दिलेल्या वाटेनं नीट चालतो आहे आणि हे सर्व नियमांचं विधींचं पालन केल्यामुळे मशालीसारखा नियमाला धरून कामच त्याच्यासोबत चालत राहतो. असा हा काम हा निषेधात्मक होऊ शकत नाही, फक्त तो धर्माधिष्ठित तत्वानं चालला पाहिजे. जे उपप्रवृत्तीचा अपप्रवृत्तीचा अवांटा सांडोनी विधीची या निघे वाटा, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.